मित्रांनो, गोव्यात आपण फिरायला येतो तेव्हा आपण समुद्र आणि किल्ले पाहतो, पण तुम्हाला माहिती आहे का, या गोव्याच्या मातीत एक असं मंदिर आहे ज्याचा स्वाभिमान खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी जपला होता. जेव्हा पोर्तुगीज आक्रमकांनी आमची मंदिरं उद्ध्वस्त केली तेव्हा एक राजा ढाल बनून उभा राहिला होता. आज आम्ही आलो आहोत गोव्याच्या सर्वात प्राचीन आणि ऐतिहासिक श्री सप्तकोटेश्वर मंदिराचा प्रवास करायला. Cosmostar media च्या 2 लाख सबस्क्रायबर्सच्या सेलिब्रेशनची ही सगळ्यात मोठी खास भेट आम्ही खास तुमच्यासाठी आणतोय. सप्तकोटेश्वर म्हणजे 7 कोटी ऋषींचा देव. हे मंदिर मूळचं इथलं नाही आहे. 700-800 वर्षांपूर्वी हे मंदिर दिवाडी बेटावर होतं. कदंब राजांचे हे कुलदैवत आहे. पण 1540मध्ये पोर्तुगीजांनी धार्मिक द्वेषातून हे मंदिर जमीनदोस्त केलं आणि तिथे चर्च बांधलं. विचार करा, त्या काळात आपल्या पूर्वजांनी काय सहन केलं असेल. पण त्यांनी हार नाही मानली. त्यांनी त्या शिवलिंगाची मूर्ती गुपचूप नदीतून बाहेर काढली आणि या नार्वे गावात लपवून ठेवली. 1667-68चा काळ. छत्रपती शिवाजी महाराज गोव्याच्या मोहिमेवर होते तेव्हा त्यांना लक्षात आलं की 7 कोटी ऋषींचं हे दैवत एका छोट्याशा झोपडीमध्ये आहे. त्यावेळी त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यांचं रक्त सळसळलं आणि तातडीने त्यांनी आज्ञा दिली की या देवाला त्यांचं वैभव परत मिळालं पाहिजे. आणि अवघ्या काही काळात शिवरायांनी मंदिराचा कायापालट केला. आज आपण जे मंदिर पाहतोय त्याचा पाया आणि त्याचा मान माझ्या राजांनी राखलाय. तुम्ही बघत असाल तर ह्याच्या इथे एक तुम्हाला गुंबद पण दिसत असेल. बरेच लोक म्हणतात की हे मुघल काळात असल्यामुळे त्या गोष्टीने इन्स्पायर झालेलं आहे. पण माझे काही इतिहासप्रेमी मित्र आहेत आणि इतिहास अभ्यासक आहेत, त्यांनी सांगितलं आहे की हा जो काळ होता ज्यावेळी हे मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला त्यावेळी जे स्थापत्य करणारे लोक होती किंवा म्हणजे आपल्या आजच्या भाषेत आपण आर्किटेक्ट म्हणतो, त्यावेळी ते जास्त मुघल शैलीतून इन्स्पायर्ड होते असं आपण म्हणूयात. सो त्याच्यामुळे तुम्हाला हा गुंबद दिसतो. कारण काही लोक कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट्स करतात ज्याच्यामध्ये ते म्हणतात की महाराज घाबरले होते, त्याच्यामुळे मग त्यांनी मंदिर हे लांबून कुठूनही कळू नये म्हणून हे अशा गोष्टी केल्या. तर हे साफ खोटं आहे. महाराज कधीही कोणाला घाबरलेले नाही आहेत. त्यावेळी ह्या कारागीर किंवा आपण जे मूर्ती बनवणारे किंवा मंदिर बनवणारे जे म्हणतो हे इन्स्पायर्ड व्हायचे त्या गोष्टीतून, म्हणून ह्याला आपण एक गुंबद आहे असं म्हणू शकतो.
जी, तुमचं सगळ्यात आधी आम्हाला नाव सांगा आणि थोडी आम्हाला मंदिराबद्दल माहिती सांगा.
ठीक आहे. नमस्कार, माझं नाव नागेश विनय मणेरीकर. मी राहणारा इकडे देऊळवाडा नार्वे, डिचोली, गोवा या क्षेत्रात राहतो.
आणि मी आर्यादुर्गा भवानी शंकर आणि अशाप्रमाणे या देवीचं, आपल्या देवीचं नाव आहे, जिचा आज उत्सव आहे आणि हा माघ शुद्ध नवमीचा अशा प्रकारे हा उत्सव आजच्या दिवशी साजरा झाला. आणि अशा प्रकारे कमिटीचे लोक, नार्वेकर मंडळी, अखंड नार्वेकर मंडळी हे कुटुंबीय हा उत्सव साजरा करतात, जेणेकरून त्यांचा हा वैयक्तिक उत्सव असल्याकारणाने आज तो उत्सव साजरा झाला. अशा प्रकारे उत्सव म्हणजे सकाळीपासून आपण गणपती पूजन करून, पुण्याह वाचन, धार्मिक विधी वगैरे अशाप्रमाणे करून लघुरुद्र अभिषेक देवीला अशा प्रकारे असतो. त्यानंतर कुंकुमार्चन करतात. ज्या ज्या सौभाग्यवती असेल, त्याची इच्छा असेल ती देवीला कुंकुमार्चन करतात उत्सव मूर्तीला. अशा प्रकारे ही उत्सव मूर्ती तुम्ही बघू शकता. तिच्यावर अभिषेक केला जातो आणि त्यानंतर कुंकुमार्चन वगैरे करतात. ज्याची कोणाचीही इच्छा असेल, नार्वेकरा व्यतिरिक्त सुद्धा कोणाची इच्छा असेल तर तशा प्रकारे ती कुंकुमार्चन करू शकता. देवावर जे जशा प्रकारे देवीवर श्रद्धा आहे. त्यानंतर नाना प्रकारे सेवासुद्धा रुजू करतात, ओटी स्वरूपी म्हणा अशा प्रकारे. मुख्य देवतेला सुद्धा देवीला पाषाण मूर्तीवर अभिषेक केला जातो लघुरुद्र महिम्न जपाद्वारे. आणि त्यानंतर आरती, महाप्रसाद, तीर्थप्रसाद, महाप्रसाद अशा प्रकारे भाविकांना इथे दिला जातो. अशा प्रकारे.
मंदिराचा थोडा आम्हाला इतिहास सांगाल?
हो, या मंदिराचा इतिहास म्हणजे ही आर्यादुर्गा आणि भवानी शंकर म्हटलंय. आर्यादुर्गा हे स्वरूप भवानी आणि शंकर अशा प्रकारे मिळून जशा प्रकारे अर्धनारीश्वर अशा प्रकारे असतो तशाच प्रकारे हे एक स्वरूप आहे आणि हे पार्वतीचं रूप आहे मुख्यांतरी अशा प्रकारे आहे. आणि ते पार्वतीने रूप घेतलं तर ह्या विशेषत्वे करून ह्या मंदिराचा इतिहास असा आहे, देवीचं हे स्वरूप आणि जवळपास माझ्या माहितीने किंवा अभ्यासानुसार जवळपास हे 360 वर्षापूर्वीची ही देवी ह्या प्रांतात किंवा या क्षेत्रातली आहे. अशा प्रकारे इकडे एका घराचा अंश तुम्ही बघू शकता. या मंदिराच्या आवारात जर तुम्ही आलात, हे मंदिर आपल्या सप्तकोटेश्वर मंदिर ज्या ठिकाणी नार्वे देऊळवाडा या ठिकाणी असलेल्या त्याच क्षेत्रात हे मंदिर अशाप्रमाणे आहे. आणि त्या क्षेत्रात जर तुम्ही आलात तर त्या सप्तकोटेश्वर मंदिराच्या प्रदक्षिणेला तुम्ही एका घराची भिंत बघू शकता. ती जवळपास 350 वर्षापूर्वीची अशी मान्यता किंवा अजून त्याच्यापेक्षा अगोदर ते जडिये कुटुंब अशा प्रकारे ते घर इकडे एक होते, जडिये कुटुंब राहत होते आणि त्यांची ही कुलदेवता घरात होती आणि त्या घरातल्या देवघराचा अंश अजूनपर्यंत तुम्ही बघू शकता, तो अजूनपर्यंत जपलेला आहे. आणि त्यानंतर त्याचं एका छोट्या मंदिराच्या स्वरूपात रूपांतर झालं आणि ती तिकडे होती, त्याचा अंश अजूनपर्यंत ते मंदिर, जुनं मंदिर बाजूला आहे. त्यानंतर तिकडे त्या मंदिरात काही वर्ष अगोदर जवळपास 2009 2010मध्ये तिकडे चोरी झाली. म्हणजे ज्या त्या जुन्या मंदिरात ज्या काही जुन्या म्हणजे जवळपास 350 वर्षापूर्वीच्या पंचधातूच्या ज्या काही मूर्ती वगैरे होत्या, पुरातन अशा प्रकारे या पंचधातूच्या मूर्ती वगैरे किंवा जशा प्रकारे देवाला लागणारी जशी भांडी वगैरे सगळ्याप्रमाणे ती चोरीला गेली.
बर.
ती चोरीला गेल्यानंतर योगायोगाने काही होईना ह्या मंदिरासाठी, हे जे आपण आता उभे आहोत हे नवीन मंदिर आहे, याकरता खूप प्रयत्न चालू होते, पण तो योग येत नव्हता किंवा देवीची तशा प्रकारे इच्छा नसेल अशाप्रमाणे ते होत होतं आणि त्याकरता अपयश प्राप्त होत होतं. पण त्यानंतर ती चोरीला एकेकाळी गेली आणि चोरीला गेल्यानंतर काही भाविकांना अशा प्रकारे तो योग म्हणा किंवा तशा प्रकारे ती बुद्धी देवीने देऊन तशा प्रकारे तो योग निर्माण केला. आणि योग निर्माण केल्यानंतर त्याच्या अगोदर खूप जणांकडे, मोठमोठ्या लोकांकडे त्यांनी अप्रोच केला जाऊन मंदिर बनवण्यासाठी, पण ते शक्य झालं नाही. पण ही चोरी झाल्यानंतर तशा प्रकारे तो योग आला आणि सगळं काम त्यानंतर सुरळीत होऊन देवीच्या कृपाआशीर्वादाने 2011मध्ये हे मंदिर उभं झालं आणि देवीची नव्या नूतन स्वरूपात मूर्ती अशी प्रकारे ही स्थापन इथे करण्यात आली.
वा.
तर ती ही पाषाण मूर्ती आणि ही उत्सव मूर्ती त्यावेळेला स्थापन केलेली किंवा तत्व ज्यामध्ये हे केलेली स्थापना केली, प्राणप्रतिष्ठा केलेली ही मूर्ती आहे.
तेव्हा आधी काका होती.
त्यानंतर माझे आजोबा त्यावेळेला स्थापनेच्या वेळेला होते असं आहे. आणि आम्ही मणेरीकर कुटुंबीय जे जुनी जडिये कुटुंबीय त्या वेळी राहत होते, त्यांनी जशा प्रकारे आम्हाला इकडे म्हणजे त्यांचं कसं झालं, त्यांचा कुलवंश वाढला नाही, त्या कुटुंबात कोणी मुलगा झाला नाही तशा प्रकारे, तर त्यांची ती कुलदेवता आणि नित्य दररोजची पूजा करणारी अशा प्रकारे ते कुटुंब होतं आणि ब्राह्मण कुटुंब. त्याचप्रमाणे त्याच्याबरोबर ते 350 वर्षापूर्वीचे जवळपास म्हणजे ते पूजा करून आलेले ते शाळीग्रामही आपण इथे बघू शकतो. शाळीग्राम म्हणजे विष्णूचं एक रूप अशा प्रकारे ते शाळीग्राम इथे अजूनही आहे, जवळपास 30 शाळीग्राम आहे. तर त्यावेळेला त्या जडिये कुटुंबाने आपला पुढे करणारा उत्तराधिकारी कोणी नाही आहे, त्याकरता आम्हाला एका ठिकाणाहून इकडे बोलवून घेतलं मुद्दा म्हणजे माझ्या पणजोबांना, तेच नाव नागेश त्यांचं नाव मला ठेवलेलं आहे अशा प्रकारे.
अरे
हो, तर त्यांना बोलवून घेऊन त्यांना त्यांचा बहुमान म्हणजे एका ब्राह्मणाने ब्राह्मणाला मान देऊन जे काही श्रीफळ असो किंवा विडा नारळ अशा प्रकारे आपण त्याला म्हणतो, ते देऊन जी सगळी जबाबदारी असेल या देवीची, म्हणजे जो जो काही पुढे उत्तराधिकारी किंवा मालकी हक्क असेल हो माझ्या पणजोबांना म्हणजेच नागेश मणेरीकर यांना त्यांनी दिला. आणि त्यांना हे सांगितलं की आजपासून म्हणजे आपण जोपर्यंत असेल आपण करेल, पण आपल्या पुढे तुम्ही जे काही असेल ह्या देवीची सेवा करूनच तुम्ही अन्नभक्षण करावं.
बर.
दर दिवशी ह्या देवीची किंवा त्या शाळीग्रामाची जे जे पंचायतनात असलेले देवता आहेत किंवा त्यांच्या घरात असलेले म्हणा, त्याची तुम्ही पूजा केल्याशिवाय तुम्ही हे करू नये. असं मला तुम्ही शब्द किंवा हे त्याकरता तुम्हाला इन रिटर्न मी बहुमान हा देत आहे अशा प्रकारे.
देत. बर.
म्हणून तो पूर्णतः आम्हाला देवी त्यांच्याने आम्हाला सोपवली त्यावेळेला आणि आजपासून तुम्ही ही याची जबाबदारी घ्यायची अशा प्रकारे. तर ते तुम्ही शाळीग्राम अजूनपर्यंत तिकडे आहे, ते त्यावेळेला चोरीला गेली नाही, त्यामुळे ते तिकडे राहिले. आणि अशा प्रकारे ते देवतांचे शाळीग्रामाचे म्हणजे भगवान महाविष्णूचे आम्हाला आशीर्वाद आजपर्यंत
नाही.
ह्या वा. आता तुम्ही आजच्या पिढीचं नेतृत्व जे आहे ते तुम्ही करता, इथलं सगळं देखभाल तुम्ही बघता. तर आजची एक पिढी जी आहे, आपण आता गोव्याच्या पर्स्पेक्टिव्हने जर बघितलं तर वेगळ्या पद्धतीने गोष्टी साजऱ्या करत सो त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
दिली आहे. खास करून आजच्या पिढीला, मग माझ्या जनरेशन माझ्या बरोबरचे का असेना किंवा माझ्या पुढे जी पुढची पिढी आहे, जी येणारी पिढी आहे, त्यांना हेच सांगू इच्छितो की जशा प्रकारे माझ्या अनुभवानुसार मी सांगतो, मी पूर्वी नोकरी करायचो. माझे पणजोबा, नंतर आजोबा, नंतर माझे वडील, माझे वडीलसुद्धा नोकरी करायचे आणि आपल्याला स्पेअर टाईम ज्या वेळेला मिळत होता नोकरीपासून जरा वेळ अधिक, त्यावेळेला ते पूजा किंवा जसं धार्मिक विधी जशा प्रकारे ते वगैरे करत होते. पण मी अगोदर नोकरी करत, मी शिक्षण पूर्ण करून नोकरी करायला लागलो. नोकरी केल्यानंतर मला जेव्हा अधिक वेळ मिळायचा त्यावेळेला मी करत होतो, पण पूर्ण मला अशी इच्छा वगैरे अशाप्रमाणे नव्हती मला. त्यानंतर आजोबा माझे होते. आजोबानंतर मी हे म्हणजे माझे वडील अगोदर वारले, नंतर आजोबा वारले, काही करत असं. त्यानंतर आता पुढे कसं होणार, पुढे कोण करणार, आजोबा असे म्हणेपर्यंत करणार नाही, मला तर यामध्ये इच्छा नव्हती, कशा प्रकारे झालं. नंतर करता करता हा विचार करून जेव्हापासून ते 4 पिढ्यानंतर चालत आलंय, आता पुढे कसं करायचं, चौथी माझी पिढी अशा प्रकारे. त्यानंतर मी विचार केला की आता म्हटलं पुढे हे चालवायचं आहे आपल्याला, कारण तो कोणाला तरी एक शब्द दिलेला आहे आणि विश्वास आहे त्यांचा आणि अजूनपर्यंत ते चालत आलेलं आहे. आणि स्वतः आपण बघितलंय की कुठे ना कुठेतरी ह्या देवतेची सेवा केल्यानंतर आणि कशा प्रकारे आपदा उपदार उपद्रव काही असो तशा प्रकारे झालेला आहे. जरी काही कसलंही प्रकारचं संकट असलं ते देवीने दूर केलेलं आहे. तशाच प्रकारे माझाही खास करून अनुभव आहे, वैयक्तिक अनुभव आहे की मी नोकरी सोडल्यानंतर कसं असतं, एक क्षेत्र बदलल्यानंतर दुसऱ्या क्षेत्रात अचानक ते पदार्पण करणं आणि ते सांभाळून जाणं आजच्या काली ते खूप कठीण असतं.
हां. करेक्ट.
ते देवीला सांगितलं की अशा प्रकारे हे आहे, आता मला तुझ्या चरणाकडे यायचं आहे आणि ही मला दिशापत करायची आहे, काय तर ते तू कसं माझ्याकडून करून घे. ते देवीने कसं करायचं ते काही क्वचित अवधी ते देवीने करून घेतलं.
असा होता की देवीकडे आता दिवा कसा लागणार, म्हणजे डेली ज्योत चालू असायला पाहिजे ना देवीकडे, कारण पंचायत नाही म्हटल्यानंतर देवीकडे दिवा पाहिजे, दिवा कसा लागणार असा वडिलांना माझ्या प्रश्न पडायचा. काय करू, पण नेमकं कोणतरी त्या दिवशी तयार व्हायचं आणि ती गरज मिटायची. म्हणजे इतकं हे म्हणजे इतकी श्रद्धा होती आमची, म्हणजे अजूनही अंगावर सुद्धा माझ्या काटा येतो, कारण वडिलांची इतकी भरपूर श्रद्धा होती. त्यांना तेवढं जास्त यादीकीतलं जास्त जमत नव्हतं, पण एक श्रद्धा होती आणि ते धरून राहिले. आणि ह्याला सुद्धा तेच सांगायचे, माझ्या मागनं हे सगळं तू सांभाळायचं, वडिलांनी तरी नाही सांभाळलं, तू सांभाळायचं, म्हणून तुला माझ्या वडिलांचं नाव तुला ठेवलंय असं सुद्धा ह्याला सांगायचे ते. आणि ह्याच्यावर खूप भरोसा होता. त्याप्रमाणे ह्यानं सगळं ह्या हातात घेतलं आणि तसा तो
केलं.
देवीने करून घेतलं. मी केलं म्हणण्यापेक्षा देवीने ते करून घेतलं. कारण मला स्वतः माहीत नव्हतं की फ्युचर त्याचा कसा असेल.
कसं असेल.
हां, आणि इच्छा नसल्यामुळे कसं आहे, आपण जे काही काम करतो त्यामध्ये आपल्याला इच्छा पाहिजे. आणि आत्ता मी कॉन्फिडेंटली सांगू शकतो की मला या क्षेत्रामध्ये खूप इच्छा आहे, अजून प्रगती करायची इच्छा आहे आणि यामध्ये पीस आहे. जसं तुम्ही म्हणालात, मला विचारलं की ह्या जनरेशनला काय ॲडवाईस आहे, बरोबर. तर तसं आहे की कुठेतरी आपल्या हिंदू धर्मातल्या किंवा जी काही पूजा अर्चा असो, धार्मिक जशा प्रकारे काहीही देवाची सेवा असो, ती केल्यानंतर आपल्याला पूर्वी मिळतं ते एक पीस, एक समाधान कुठेतरी बाबा केलेल्याचं. आता आपण म्हणतो दररोज पूजा करून जावं, तर त्याच्या मागचं कारण काय आहे? तर ती एक पॉझिटिव्ह एनर्जी.
करेक्ट.
आपण पूजा केल्यानंतर ते समाधान आपल्याला मिळून ती पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आपण कुठेही जाऊ, कसल्याही कामाला जाऊ. फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे तुमचा मूड चांगला असतो. आपण काहीतरी चांगलं करून बाहेर निघालो, बरोबर. ती ॲक्टिव्हेशन म्हणा किंवा काहीतरी ती एनर्जी आपल्या बॉडीत येते. त्यानंतर तुम्ही तशा प्रकारे जाऊन तुम्ही ते कुठलंही काम करू, तुमची बॉडी तशा त्या कामाकरता रिॲक्ट करते, करण्याकरता एफर्ट देते तिकडे आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्याच प्रकारे येणार. आणि त्याच्या मागूनही आध्यात्मिक रीतीने बघायचं झालं तर तशा प्रकारे देवतांचेही कृपाआशीर्वाद तुमच्या धडपडीकडे किंवा तुमच्या एफर्ट्सच्या मागून कायम असतात.
वा.
आणि कसं आहे, जसं तुम्ही देव तुम्हाला देण्याकरता आपण देवाकडे खूप मागतो, पण देव तुम्हालाही देताना कुठेतरी विचार करत असेल की तुम्ही त्याकरता केपेबल, तुम्ही you are capable of handling it or नाही. बरोबर. तुम्हाला उगाच दिलं म्हणून होणार नाही, पण तुम्ही ते केपेबल असायला पाहिजे तुम्ही ते हँडल करण्यासाठी.
नाही हो.
तर तुम्हाला देव कुठेतरी तुमच्या एफर्ट्सने तुम्हाला केपेबल बनवतो आणि नंतरच तुम्हाला ते देतो तुमच्या हाती.
वा.
म्हणजे त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग व्हावा यासाठी असं अशा प्रकारे. म्हणून आपण करून आपण हिंदू धर्मातल्या काही जशा प्रकारे हे आहे, आध्यात्मिक असो, ही देवस्थानं असो किंवा आपली पूजा अर्चा संस्कृती असो, आपला इतिहास असो, हे आपण स्वतः जपलं पाहिजे.
वा.
बाकी तर प्रपंच आहे, नोकऱ्या असो किंवा जे काही बाकी, म्हणजे आत्ता आपण बघतो गोवा स्पेशली करून आमचा गोवा कुठल्या दिशेने चाललेला आहे. गोवा म्हटलं की टुरिझम, टुरिझम म्हटलं की कोस्टल एरिया, बीचीस, मग नको ते बीचीसवर गेल्यानंतर तुम्हाला माहीत आहे कशा प्रकारचे एक एक वेगवेगळे आहेत गोव्यामध्ये आणि त्याकरता गोवा आत्ता सध्या कुठेतरी प्रसिद्ध झालेला आहे. पण नाही, त्याच्या व्यतिरिक्तही गोव्यामध्ये अशा प्रकारचे आध्यात्मिक देवस्थानं, देवस्थळं, चांगली चांगली ठिकाणं अशी आहेत बघण्यासाठी.
ही खरी संस्कृती.
ही खरी संस्कृती आहे आणि ह्या खऱ्या जागा गोवातल्या प्रसिद्ध झाल्या पाहिजेत. आपल्या गोवा सरकारने काही असो ना किंवा भारत सरकारने असे ना, ह्या जाग्यांना महत्त्व दिलं पाहिजे. याचा कुठेतरी चांगल्या प्रकारे प्रचार केला पाहिजे. आजच्या पुढच्या जनरेशनला काहीतरी शिक्षणामध्ये तशा प्रकारे पॅटर्न दिला पाहिजे, महत्त्व दिलं पाहिजे, जेणेकरून आता पुढची येणाऱ्या पिढीला हे समजायला पाहिजे.
की कशासाठी आपण पूजा अर्चा करावी, आपला इतिहास काय आहे, आपलं जे जे काही प्रत्येक ज्या गोष्टी आहे इतिहासातल्या ते एक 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 मोटिवेशन देतोय, कुठेतरी एक थॉट देतोय, त्याच्या मागचा तो काय नेमका थॉट आहे हे मुलांना समजतच नाही आहे.
बरोबर.
मुलं आजकालची फक्त ऐकता ऐकती फक्त स्टोरी म्हणून ऐकतात. It's not a story. त्याच्या मागे काहीतरी एक मोटिव्ह आहे, काहीतरी संदेश आहे. तो प्रत्येक माणसाला जर समजला तर ती तो आयुष्य जिंकला किंवा त्याचं ते जे काही असेल प्रयत्न असेल त्या प्रयत्नांना त्याच्या 100% यश अशा प्रकारे आहे.
यश.
तोच हिंदू धर्म आपला सगळ्या धर्माला सांगू इच्छितो. आता जास्ती करून आपण बघतोय काही इतर धर्म म्हणा, हिंदू धर्माबाबतीत चुकीचा प्रचार करत आहे किंवा अशा प्रकारे व्यवस्थित होत नाही, आपल्याकडून होत नाही आहे. आपण आपल्याकडूनच जाऊया, दुसऱ्या धर्माला दोष देण्यापेक्षा आपल्याकडूनच ते
आपण
स्वतः पहिल्यांदा
दोष अशा प्रकारे. तर तुम्ही बघा हे सप्तकोटेश्वर, इकडे नार्वे म्हटलं की तीर्थक्षेत्र, इकडे संगम पण आहे, खूप मंदिरं आहेत आणि इथे असा म्हणजे पवित्र स्थान आहे. इथे कसल्या प्रकारे देवाच्या कृपेने, महादेवाच्या कृपेने सगळ्यात खालच्या क्षेत्रावर mahadev भवानी शंकर जसं जे म्हटलंय तो इथे विराजमान आहे. त्याकरता इथे कसल्या प्रकारचं संकट नाही आहे, रोगराई कसल्या प्रकारची अजूनपर्यंत नाही आहे. ही देवाचीच कुठे ना कुठेतरी कृपा आहे.
कृपा.
आणि स्वतः देव हे पवित्र स्थान असल्या कारणाने किंचित असं असावं असं मला वाटतं. कारण देव जे निवडणार ते अशाच प्रकारे आपल्याला राहण्यासाठी, कारण सप्तकोटेश्वर इथे नव्हता, दुसऱ्या ठिकाणाहून इथे येऊन विराजमान झाले सप्तकोटेश्वर, तर ही जागा निवडली त्यांनी, ते त्याचं भाग्य कुठे ना कुठेतरी आम्हाला हा म्हणजे ह्या भाग्य नाही म्हणू शकत, कृपाआशीर्वाद देवाचे आम्हाला मिळालेत की हे ठिकाण निवडून आम्हाला आज देव तारतोय किंवा राखतोय अशा प्रकारे.
हे आलंय. हं, हं, हं. वाह! वाह! तर गुरुजी तुम्ही वेळ दिला.
तर हो सर, मी अजून एक सांगू शकेन की जर यापुढे आता गोव्याबाहेरची लोकं काही असे ना गोव्यामध्ये तुम्ही आलात तर मुद्दामहून तुम्ही जर बीचेस आणि तुम्हाला ज्या काही इच्छा असेल तुमच्या वैयक्तिक त्यानुसार तुम्ही कराच, पण तुम्ही फिरताना नार्वे गावात येऊन विशेषत्वे करून तुम्ही सप्तकोटेश्वर मंदिर, आजूबाजूची मंदिरं, हे आर्यादुर्गा मंदिर तुम्ही अवश्य पाहावं आणि त्या स्थळाचा महिमा जो काही असेल किंवा तुमच्या ज्या काही प्रार्थना असेल त्या तुम्ही ह्या स्थळात येऊन ह्या मंदिरामध्ये कराव्यात.
हं.
तुम्हाला काही कोणत्याही कामाबद्दल काही अडचणी असेल तुम्ही स्वतः येऊन देवीला तुम्ही सांगू शकता, सप्तकोटेश्वराला सांगू शकता, तुम्ही काही नवस करू शकता आणि तशानंतर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक होत गेलाय, काय तुमची कामं घडत गेली आहे.
बर.
आता अशा प्रकारे थोडक्यात एक तुम्हाला कहाणी सांगतो. इथे येऊन मला अशा प्रकारे प्रार्थना करून गेलेले भाविक भक्तजन मला सांगतात की अमक्या ठिकाणी कुठेतरी मला माहीत नसलेला गाव, मी कधी तिकडे गेलो नाही आहे किंवा कुणाला कुठे काही माहीत नाही, कुणाला सांगून पाठवलेलं नाही आहे, पण तिथे कोणीतरी त्यांना सांगतो की तुम्ही नार्व्यामध्ये जा, तिकडे एक देवी आहे, तिकडे जाऊन तुम्ही प्रार्थना करा, ती तुमचं काम घडवून देईल. अशा प्रकारे कामं झालेली लोकं येऊन आज मला सांगता या ठिकाणी.
वाह!
असे असे अनुभव येत गेले या गेलेल्या.
वाह!
तर गुरुजी, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. काकू, तुमचे पण खूप खूप आभार.
तुम्ही
म्हणजे तुम्ही आला तिकडं आणि
आज सुद्धा बघा, आज देवीचा नेमका उत्सव आहे, त्याकरता तुम्ही योगायोगाने तुम्ही पण आज येऊन पोचला, तर कुठेतरी आज देवीची इच्छा असेल की तुमच्याद्वारे ही जगप्रसिद्धी आपल्या स्थानाची काही असेना किंवा आपण इथे बसलेली आहे हे चार लोकांच्या हित करण्यासाठी किंवा काहीतरी चांगलं करण्यासाठी किंवा बरं करण्यासाठी, जी लोकांकडे संकट असेल ते करण्यासाठी ही देवीची इच्छा असू शकते. तर त्यामुळे हे तुम्ही होईल तेवढ्या तुम्ही जगप्रसिद्धी याची करावी.
नक्की नक्की.
जेणे संकटात असलेले लोक, चार लोक इकडे येऊन देवीकडे आपली प्रार्थना करू शकतात आणि जेणेकरून त्यांची ती संकट असो किंवा जे काही त्रास असेल आरोग्याबद्दल असेल त्या समस्या सगळ्या दूर होईल.
बरोबर बरोबर. आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट हवा असेल तर मी गुरुजींचा कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, सो तुम्ही गुरुजींना डिरेक्टली येण्याच्या आधी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
आत्ता आपण आहोत कालभैरव मंदिराच्या इथे आणि ॲक्च्युली आपण श्री सप्तकोटेश्वर मंदिराच्याच आवारात आहोत. हे पंचायतन मंदिर असल्यामुळे इथे कालभैरव आहेत, आर्यादुर्गा आहे, त्याच्यानंतर अजून 2 मंदिरं आहेत. सो ते हे कालभैरवांचं मंदिर आहे आणि मी फुटेज तुम्हाला दाखवतोच की आतमधून हे किती सुंदर दिसतं. आणि एक विलक्षण अनुभव सांगायचा म्हणजे आम्ही इथे कालभैरवाच्या मंदिरात आलो आणि मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आपण एका podcast मध्ये बोललो होतो, म्हणजे शेखर साने दादांनी आपल्याला सांगितलं होतं की आपल्याला कुठली ना कुठली साईन त्या त्या देवाची आपल्याला सतत मिळत असते आणि तो अनुभव आज आम्ही घेतला. ॲक्च्युली आम्ही इथे दर्शन केल्यानंतर जस्ट जेव्हा बाहेर आलो त्यावेळी एक काळ्या रंगाचं श्वान आम्हाला इथे दिसलं आणि आपण जे म्हणतो की काळ्या रंगाचं श्वान हे कालभैरवांचं वाहन आहे. सो त्याच्यामुळे ती प्रचिती, तो एक अनुभव आम्हाला इथे अनुभवायला मिळाला आणि खरंच विलक्षण आहे. नक्की तुम्ही सप्तकोटेश्वर मंदिराला या. तुम्ही इंटरव्ह्यू तर ऐकला आर्यादुर्गा मंदिराचे जे पुजारी होते त्यांचा, सो त्यांचा नंबरसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तुम्हाला ही सिरीज कशी वाटते हे सुद्धा आम्हाला कळवा. Thank you so much. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आणण्यासाठी आम्ही कुठून कुठून कसं कसं ट्रॅव्हल करून आलो हे आम्हाला माहिती. सो प्लीज आम्हाला तेवढा सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.